भेटले थोडीशी ना सरस्वतीला, दाखव सरस्वती. थोडीशी भेटले आणि फांदीला थोडंसं. हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. <laughs> जेवतात सरस्वतीशी, जेवतात, नाश्ता करतात. अंतूर पण तसंच बघत पण आहे सरस्वती इकडे. <laughs> तर सरस्वतीशी थोडा वेळ आम्ही बाहेर चालल्यात ताव दाखवते तिकडे पोहलाकडे जातात ना सरस्वती, जाऊन येतात. चला तर जातात आम्ही इकडे बाहेर फिरायला, काम आहे थोडंसं ना सरस्वती. <laughs>
करंदा खायला.
करंदा खायला?
हो.
तू करंदा खायला आले?
हो.
बघू बाजूलेत का करंदा इथे पण का?
असणार तेव्हाच खायचं, असणार तेव्हाच खायचं, नाही तर नाही.
अ? हो बर पण लागते जाम. <laughs> सरस्वतीला बघू शकता कशी करते. दहा वाजले, निंबर लागते म्हणून. पाणी बघ कसं सरस्वती खडूल खडूल दिसते ना, कॅमेऱ्यामध्ये पण खडूल खडूल दिसते.
हो.
पोरं अंग धुवायला येत असेल वाटते ना, म्हणून खडूल वाटते पाणी.
हो.
जंगल. चला.
इकडनं दाखवतात इकडनं इकडनं जाम मोठं दिसतं.
हां काय
जाम.
काय पाणी?
हां, आम्ही पहिले इथेच आंघोळ करायला.
इकडे दगडी आहेत ना खाली उतरायला.
हम्म. पायकोडे आम्हीच केलेले आहे.
असं आहे. वंडा असेल ना?
हो. नाही म्हणजे ते बघ इकडे आहे ना असं असं काट्या, तिथं इथपर्यंत वंड नाही मिळत, ते तिकडे जाम वंड आहे.
हां तिकडे पुढे.
हां, तिकडेच मला न्यायची ती मुलगी.
हां कोणची?
चल चला जाऊ.
आणि ते तिथे पण जाम आहे वंड.
इकडे करंदे आहेत बघ, असेल ती करंदे बघ, फुलं त्याला काटे बघ.
आहेत फुले.
आत्ता फुलं बघ फुलतात ना.
हा हो, आता फुलतात आणि आपण आता
हे बघ करंद नाही बाजेल वाटते, फुलं येतात ना.
हो आता फुलणार आणि त्याचं मग हे असं करून दे.
वरती पण आहेत. चला शोधत फिरतात पण कुठे नाही करंद भेटत ना. इकडनं जायला रस्ता कुठून सरस्वती आहे? हा आहे इकडे, तिकडे गेलेले करंदच नाही कुठे भेटले ना सरस्वती. आपल्या शेतावर गेले असते तर भेटले असते ना.
हा भेटलं होतं तिकडे
तिथे लवकर बाजतात.
जायचं.
नको शाळेला जायला आजपर्यंत तयारी करायला लागेल. इकडे तिकडे ओलामध्ये कोणतरी आहे ना, टोनीशी वाटत आहेत ना.
योहानशी आहे योहान.
हं योहन सरस्वती बोलते इथे बाजलेत. खूड कुठे आहेत तर
हे बघा माझा हात नाही पुरत.
वरती आहेत. हां वरती
हो हे बघा इथे पण आहे ते.
इकडे पण आहेत ना,
हो ते बघ तिकडे पण आहेत.
लहान लहान ना,
हो
लहान लहान बाजलेत. भेटले थोडीशी ना सरस्वतीला. दाखव सरस्वती, थोडीशी भेटले आणि फांदीला थोडंसं. तर जाता जाता घरी मस्त वाटत.
इकडे भेटला इकडे आम्ही रोज तिकडे यायचे. हम्म.
संपवले सरस्वतीने. घरी जाऊन भेटते. थकली सरस्वती.
हा.
येऊन बसतले घरा. करंदा खायला गेले होते ना सरस्वती, खाऊन आले, थोडेसे भेटले, ते पण नाही भेटलेच ते ना.
हा, मी दाखवले.
सरस्वतीने बघितले म्हणून थोडंसं भेटले, नाही तर आदोसून आले असते <laughs> ना.
हो.
जास्त वाजल्यावर परत जाणार, च्या शेतावरती जाणार, शेतावरती मग दाखवणार तुम्हाला.
हम्म.
मग जास्त घेऊन येणार ना चटणी बनवायसाठी, करंदांची चटणी ठेचा, हं करंदाचा ठेचा बनवायसाठी मस्त खाले तळडे तरी बस झाले, आदोसले नाही ना. <laughs> सरस्वती आदोसती.